शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, सध्याच्या वातावरणामध्ये आपल्या पिकामध्ये जे बुरशीजन्य रोग असतील, वेगवेगळ्या प्रकारचे जे बुरशीजन्य रोग आहेत, त्यामध्ये स्कॅब आहे, लीफ स्पॉट आहे, करपा आहे, अँथ्रॅक्नोज आहे, फ्रूट रोट आहे, फळसड आहे, भुरी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे बुरशीजन्य रोग आहेत अशावरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशके वापरत असतो. काही काही वेळेस काय होतं, आपले पीक जर फुलोरा अवस्थेत असेल तर त्या ठिकाणी आपण योग्य बुरशीनाशक असेल, योग्य किमतीचे जे फंगीसाईड आहेत ते वापरणे गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण अदामा कंपनीच्या shamir या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत, जे की आपण फुलोरा अवस्थेत वापरलं तरी आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अदामा कंपनीच्या shamir या बुरशीनाशकाविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, त्याची मोड ऑफ ॲक्शन म्हणजे आपल्या पिकावर कशा प्रकारे काम करतं, त्याचबरोबर कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणकोणते बुरशीजन्य रोग हे कंट्रोल करताना आपल्याला दिसून येतं, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कोणती कॉम्बिनेशन घेतली पाहिजे, प्रमाण असेल, फायदा असेल, किंमत असेल, त्याची रेनफास्टनेस असेल, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, त्याचबरोबर किती कालावधीपर्यंत आपल्या पिकामध्ये काम करताना दिसून येतं, महत्त्वाची माहिती असेल, अशी संपूर्णपणे माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता या अदामा कंपनीच्या shamir यामध्ये घटक बघितले तर दोन घटक पाहावयास मिळतात. एक टेबिकॉनोझॉल जे की सहा पॉईंट सात टक्के आपल्याला पाहावयास मिळते आणि दुसरं आहे ते कॅप्टन जे की सव्वीस पॉईंट नऊ टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. एस सी म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट, जे की लिक्विड स्वरूपात आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर shamir या बुरशीनाशकामध्ये दोन घटक असल्यामुळे दोन मॅडम मोड ऑफ ॲक्शन, एक टेबिकोनोझॉल. बघा, टेबिकोनोझॉलविषयी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये माहिती घेतली, तरी थोडक्यात बघितलं तर हे एक सिस्टमिक बुरशीनाशक आहे. म्हणजेच काय तर आपण स्प्रे केल्यानंतर ते पूर्ण पिकामध्ये पसरले जाते आणि एक लेअर तयार होते, त्यामुळे येणारे जे बुरशीजन्य रोग आहेत ते रोखण्याचं काम करताना दिसून ये हे आपणाला येतं. त्याचबरोबर जे बुरशीजन्य रोग आहेत ते सुद्धा नष्ट करताना आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांमध्ये एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे, म्हणजेच एका नसून अनेक बुरशींवरती चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, टेबुकोनाझोल स्प्रे केल्यानंतर जी बुरशींची सेल वॉल आहे ती ब्रेक करण्याचं हे चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. त्यामुळे काय होतं शेतकरी, नवीन जे बीजाणू तयार होतात बुरशींचे ते तयार होऊ देत नाही, चांगल्या प्रकारे आपल्याला याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक प्रिव्हेंटिव्ह, त्याचबरोबर क्रिएटिव्ह, त्याचबरोबर इरॅडिकेटिव्हसुद्धा हे तिन्ही प्रकारे काम करताना दिसून येतं. म्हणजेच काय तर अप रोग येणे अगोदर आपण प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेतला तरी आपल्याला रोग रोगांपासून फराकत मिळणार आहे. त्याचबरोबर आलेला रोग त्यावेळेस क्युरेटिव्ह ॲक्शन आपल्याला हे आपलं टेबुकोनाझोल दिसून येते. त्याचबरोबर आलेल्या रोगांना मुळापासून काढण्याचं काम हे इरेडिकेटिव्ह पद्धतीने चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे. टेबुकोनाझोलविषयी आणखीन जर तुम्हाला मोड ऑफ ॲक्शन हवे असेल तर आपल्या पाठीमागचे व्हिडिओ I बटनमध्ये चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरा घटक बघितला तर कॅप्टन. शेतकरी मित्रांनो, हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. म्हणजेच काय तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण स्प्रे केल्यानंतर बुरशींच्या संपर्कात आल्यानंतर त्या ठिकाणी ती बुरशी मेली जाते. म्हणजे औषधं आणि बुरशींच्या कॉन्टॅक्टच्या संपर्कात आल्यानंतर त्या ठिकाणी बुरशी मेलेली दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी म्हणजे हे सुद्धा प्रिव्हेंटिव्ह क्युरेटिव्ह आपण वापर करू शकतो आणि त्याचबरोबर हे ब्रॉड स्पेक्ट्रम हे बुरशीनाशक आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, याचाच फायदा आपल्याला फायटोटॉनिक इफेक्टसुद्धा आपल्याला दिसून येतो. म्हणजेच काय, चांगल्या प्रकारे वाढ आपल्याला पिकाची झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, shamir या बुरशीनाशकाविषयी जर आणखीन मोड ऑफ ॲक्शन जर बघितली तर हे एक मल्टीसाईड ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच काय, तर हे श्वसनाद्वारे असेल, ऊर्जेद्वारे असेल, जे बुरशी उत्पादन ऊर्जा उत्पादन करते त्या ठिकाणी ते रोखली जाते, त्यामुळे चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे जैव जैवसंश्लेषणामध्ये बाधा आणते, त्यामुळे काय होतं, नवीन बीजाणू तयार होत नाही, बुरशींचे नवीन बीजाणू तयार होत नाहीत. आणि शेतकरी मित्रांनो, हे बुरशींच्या सर्वच म्हणजे ते बीजाणू अवस्था असेल, पोगंड अवस्था असेल, अडल्ट सर्वच अवस्थेत हे shamir हे बुरशीनाशक चांगल्या प्रकारे आपल्याला काम करताना दिसून येते. म्हणजे मल्टीसाईड ॲक्शनसुद्धा यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, आपण याचा प्रिव्हेंटिव्ह वापर केला तर नव्वद टक्के आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येत आहे. जरी थोड्याफार प्रमाणात जर बुरशी आली असेल तर त्या ठिकाणी क्युरेटिव्ह ॲक्शनसुद्धा या ठिकाणी आपल्याला या shamirमध्ये पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता पिकांचा जर आपण विचार केला तर कारली, ककडी, वेलवर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असतील, त्याचबरोबर पालेभाज्यावर्गीय पिके असेल, असे सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे कोणकोणत्या बुरशींवरती कंट्रोल पाहायला मिळतं तर बघा, अँथ्राक्नोज असेल जो की सर्वच पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, त्या अँथ्राक्नोजवरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवून देतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा कसं करपा असेल, अशा वेगवेगळ्या करप्यांवरती ही सुद्धा प्रिव्हेंटिव्ह जर आपण वापर करायचा तर नक्कीच रिझल्ट मिळणार आहे. शीत ब्लाईट असेल जो की भात या पिकावरती आपल्याला पाहावयास मिळतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर शेतकरी म्हणजे जे फळसड आहे, मिरची असेल, टोमॅटो असेल, सर्वच पिकामध्ये आपल्याला फळसड झालेली दिसून येते, फळकूज आपण त्याला म्हणू शकतो, त्या फळकुजीवर सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळवून देणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्कॅब आहे, ॲपल स्कॅब असेल किंवा आपल्या पोटॅटोमध्ये येतो तो स्कॅबवरती, त्याचबरोबर टिक्का आहे सर्वच पिकामध्ये आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर ब्लास्ट असेल, या ब्लास्टवरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. तांबेरा असेल, बघा गहू असेल, भात असेल, ऊस असेल, अशा प्रकारचे तांबेरा रोग येतात, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहावयास मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बुरी असेल जो की वेलवर्गीय पिके असेल, त्याचबरोबर इतर सर्वच पिकामध्ये भुरीचा प्रादुर्भाव आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात झालेला, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळे एका नसून अनेक बुरशींवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाते. शेतकरी मित्रांनो, आता स्टेजचा जर विचार केला तर आपण रोपवाटिकेत असू द्या किंवा रोप लागवडीनंतर ते फ्लावरी flowering स्टेज असेल किंवा हार्वेस्टिंग स्टेज असेल, सर्वच स्टेजवरती याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट मिळणार. फुलगळ असेल, फळगळ असेल, अशी आपणाला यामुळे दुष्परिणाम दिसणार नाहीत. शेतकऱ्यांना कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर आपण यामध्ये ऑलरेडीच सिस्टमिक त्याचबरोबर कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, त्यामुळे इतर कोणती जे फंगिसाईड घेण्याची गरज नाही. तुम्हाला इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशक घ्यायचं असलं तर घेऊ शकता. तुम्ही आलेल्या लेबलनुसार तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. प्रथम आपण एक लिटर पाण्यामध्ये किंवा छोट्या बकेटमध्ये घेऊन ते द्रावण फुटतंय का ते चेक करून नंतरच तुम्ही त्याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस आपल्याला चार तास पाऊस म्हणजे म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर ते पिकामध्ये ऑब्झर्व होण्यासाठी चार तास लागतात, त्यामुळे ते त्याची रेनफास्टनेस चार तास आहे. म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर चार तासांनी पाऊस झाला तरी रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या कालावधीचा जर विचार केला तर आपल्या पिकामध्ये दहा ते बारा दिवस हे आपल्या पिकामध्ये काम करताना दिसून येणार आहे. याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर दोनशे लिटरचा बॅलर असेल तर त्याला चारशे एम एल आपण घेऊन स्प्रे करू शकतो. वीस लिटरचा पंप असेल तर त्याला चाळीस एम एल घेऊन आपण स्प्रे करू शकतो. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता याच्या किमतीचा जर विचार केला तर पाचशे एम एलची बॉटल घ्यायला गेला तर तुम्हाला सव्वा पाचशे ते पावणे सहाशेच्या दरम्यान आपणाला मिळून जाईल. आणि एक हजार म्हणजे एक लिटरची घ्यायला गेला तर आपणाला एक हजार रुपयेपर्यंत आपणाला मिळून जाईल. मार्केटनुसार किमती कमी जास्त होता होत असतात, आपापल्या मार्केटनुसार तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अदामा कंपनीच्या Shamir या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार. जर आपले पीक फुलर अवस्थेत असेल तर नक्कीच याचा वापर करा, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून जाणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.